नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 21 ऑगस्टला भारत बंदची घोषणा, काय असणार आहे बंद आणि काय उघडे राहणार या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, बुधवारी देशात आरक्षणाच्या मुद्द्यावर आंदोलनाची घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे भारत बंदची हाक देण्यात आली आहे. नुकताच सुप्रीम कोर्टाने SC ST आरक्षणाबाबत निर्णय दिला आहे, तर त्यावर तीव्र विरोध व्यक्त करण्यात आला आहे. त्यामुळे कोण कोण या बंदमध्ये सहभागी होणार आहेत जाणून घ्या. तर मित्रांनो, अनुसूचित जाती म्हणजेच SC आणि अनुसूचित जमाती म्हणजेच ST आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला आहे त्याच्या निषेधार्थ आरक्षण बचाव संघर्ष समितीने भारत बंदची घोषणा केली आहे. बुधवारी म्हणजेच 21 ऑगस्ट रोजी या बंदला राजस्थानमधील SC आणि ST समुदायांचा पाठिंबा मिळाला आहे. भारत बंदला देशभरातून मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळू शकतो. तर या आंदोलनादरम्यान कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाला योग्य ती कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. राज्यांना SC आणि ST गटांमध्ये वर्गीकरण करण्याची परवानगी देण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे मोठ्या प्रमाणात वाद निर्माण झाला आहे. तर या निर्णयामागे सर्वाधिक गरजूंना आरक्षण देण्याचे उद्दिष्ट आहे. तर मित्रांनो, मात्र विविध सामाजिक व राजकीय संघटनांनी याला कडाडून विरोध केला आहे. तर मित्रांनो, आरक्षण बचाव संघर्ष समितीने या आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन सर्व व्यापारी मंडळांना केले आहे. तर टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार बाजार समित्यांकडून मात्र अजून कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आली नाही. त्यामुळे ते या आंदोलनात सहभागी होणार की नाहीत याबाबत कोणतीही माहिती पुढे आलेली नाही. बंदमुळे सार्वजनिक वाहतूक आणि खाजगी क्षेत्रातील कामकाजात व्यत्यय येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. रुग्णवाहिकेसारख्या अत्यावश्यक सेवा सुरू राहणार आहेत. तर मित्रांनो, विविध माध्यमांच्या वृत्तानुसार बंदची हाक असूनही सरकारी कार्यालये, बँका, शाळा, महाविद्यालये आणि पेट्रोल पंप सुरू राहणार आहेत. वैद्यकीय सेवा, पिण्याचे पाणी, सार्वजनिक वाहतूक, रेल्वे सेवा आणि वीज पुरवठा यासह आपत्कालीन सेवा सुरू राहणार आहेत. तर मित्रांनो, पोलीस दलाने देशभरात संवेदनशील समजल्या जाणाऱ्या जिल्ह्यांमध्ये सुरक्षा वाढवली आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उच्चस्तरीय बैठक बोलावण्यात आली होती, ज्यामुळे विभागीय आयुक्त, जिल्हा दंडाधिकारी आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. पश्चिम उत्तर प्रदेश हे विशेषतः संवेदनशील क्षेत्र म्हणून ओळखले गेले आहे आणि हाय अलर्टवर ठेवण्यात आले आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.